नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे गिऱ्हा. तर ही घटना साधारणपणे तेरा वर्षांपूर्वीची आहे. मी माझ्या आत्याकडे गावी गेलो होतो. गाव अगदी निसर्गरम्य होता. वस्तीही अगदी तुरळकच. सगळीकडे हिरवीगार शेती आणि ये जा करण्यासाठी पायवाटा. त्या काळी गाव हवे तेवढे विकसित नव्हते. रस्त्यावर विजेचे खांब वगैरे काहीही नव्हते. त्यामुळे रात्री बाहेर पडताना कंदील घ्यावा लागायचा. गावाच्या वेशी बाहेर खाडीच्या पाण्याने भरलेले एक तळे होते. त्यामुळे त्यात भरपूर मासे असायचे. आम्ही ठरवले की दुपारी तिथे जाऊन मासे पकडायला जाळे टाकून यायचे आणि रात्री आठ साडेआठ वाजता जेवण वगैरे उरकून जाळे काढायला जायचे. तोपर्यंत भरपूर मासे मिळतील. तसे आत्याचा मुलगा लगेच तयार झाला, कारण तो म्हणाला की त्याचवेळी आपल्याला बरेच खेकडेही मिळतील. ठरल्याप्रमाणे आम्ही दुपारी जाऊन जाळे टाकून आलो. त्या दिवशी रात्री जेवण व्हायला बराच उशीर झाला आणि तळ्यावर जायचे आहे हेही आम्ही पूर्ण विसरून गेलो. साधारण दहाला माझ्या लक्षात आले. तसे मी आत्याच्या मुलाला आठवण करून दिली. मी जेवायला गेलेलं मटण डब्यात भरलं आणि त्याला म्हणालो की तिथे गेल्यावर मस्त निवांत बसून खाऊ. तसे आम्ही दोघेही घाई गडबडीने कंदील आणि मासे भरायला एक पिशवी घेऊन तसेच सोबत देवीचा अंगारा घेऊनही सायकलवरून निघालो. मी मागे बसलो होतो आणि तो सायकल चालवत होता. काही वेळात आम्ही गावाची वेस ओलांडून बाहेर आलो. तो परिसर अगदी निर्मनुष्य होता आणि त्यात अगदी गडद अंधार पसरला होता. झाडांची सळसळ तितकीच काय ती ऐकू येत होती. आम्हाला तशी रात्री फिरायची सवय होती, त्यामुळे नको ते विचार मनात येत नसत. मे महिना असल्यामुळे बरेच उकडत होते. साधारणपणे पंधरा मिनिटांनी आम्ही खाडीचा पूल ओलांडून खालच्या बाजूला आलो. जेवायला आणलेले मटण बाजूला ठेवले आणि तळ्यात उतरून जाळे काढू लागलो. जाळाला भरपूर मासे लागले होते. आम्ही पटापट मासे काढून पिशवीत भरू लागलो. काही मिनिटात आम्ही सगळे आटोपून जायला निघालो. तसे तो म्हणाला की आपले जेवण राहिले. तसे मी म्हणालो की आता जाऊ दे, इथे नको, आपण नारळाच्या बागेत जाऊन जेवायचो. आम्ही गावाच्या वाटेला लागलो. पूल ओलांडून खाडीच्या मधल्या रस्त्याला लागलो. दोन्ही बाजूला पाणी होते. काही वेळात वाऱ्याचा वेग वाढू लागला. वारा इतका जोरात वाहू लागला की आम्हाला सायकल चालवायलाही त्रास होऊ लागला. तितक्यात माझे लक्ष रस्त्याच्या कडेला गेलं. तिथं कोणीतरी होतं. साधारण माणसा इतकीच उंची असावी. मी कंदील त्याच्या दिशेने फिरवला, पण तो आमच्यापासून बराच लांब होता. त्यामुळे त्याचा चेहरा काही नीट दिसला नाही.
आम्ही जसजसे त्याच्या जवळ जाऊ लागलो तसे तो नीट दृष्टीस पडू लागला. मी पुन्हा कंदील त्याच्या बाजूने वळवला. कंदिलाच्या प्रकाशात दिसले की त्याचे अंग पूर्ण चिखलाने बरबटले आहे. आम्हाला वाटले की एखादा माणूस मासे पकडायला आला असेल. त्यामुळे आत्याच्या मुलाने सायकल थांबवली आणि विचारले, मिळाली का मासळी? तसे तो अतिशय किळसवाणे आवाजात म्हणाला, असाच उभा राहा. आमच्या नजरेदेखत वाऱ्याच्या वेगाने तो आमच्या समोरून खाडीच्या पाण्याजवळ गेला आणि अतिशय वेगात खड्डा खणू लागला. आम्हाला काही क्षणासाठी कळलंच नाही की काय घडतंय. माझ्या आत्याच्या मुलाने घाबरतच त्या माणसाच्या मागे बघण्यास मला खुणावले आणि मी नीट निरखून पाहू लागलो. तो आमच्यासमोर काही फुटांवर पाठमोरा उभा राहून खड्डा खणत होता. कंदिलाच्या जेमतेम पडणाऱ्या उजेडात मला असं काही दिसलं की माझं काळीज भीतीने धडधडू लागलं. माझ्या हातापायाला कंप सुटला आणि माझा जीव जातोय की काय असंच वाटू लागलं. तो साधासुधा माणूस नव्हता. त्याला सापासारखी लांब लचक शेपूट होती. त्याच्या हालचालीवरून आम्हाला कळून चुकलं की आम्ही खूप मोठ्या संकटात पडलो आहोत. आम्ही झटकन सायकलवर बसून तिथून निसटू लागलो. तितक्यात त्याला आमची चाहूल लागली. तसे तो आमच्या मागे धावू लागला. अतिशय विचित्र आवाजात ओरडत किंचाळत आमचा पाठलाग करू लागला. मी मागे बघतच नव्हतो, पण मागून येणारा तो आवाज काळीज चिरत होता. तो आवाज जसजसा जवळ येत गेला तसतसं वाटू लागलं की आता आपलं काही खरं नाही. तितक्यात मला आठवलं की आत्याने देवीचा अंगारा दिला होता. मी पिशवीत हात घातला आणि अंगारा काढून त्याच्या दिशेने भिरकवला. तसे त्याचे अंग भाजू लागले आणि जागच्या जागी थांबून वेदनेने तो तडफडू लागला. आम्ही जीव मुठीत घेऊन अतिशय वेगाने सायकलवरून त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होतो. मला वाटले की आपण थोडक्यात वाचलो आणि हिंमत एकवटून मागे वळून पाहिले तर पुन्हा तो आमच्या दिशेने वेगाने पळत येत होता. आता मात्र होता नव्हता त्राण गळून पडला. माझ्या हातातली जेवणाची पिशवीही खाली पडली. तसे पुढच्या क्षणी त्याने त्यावर झडप घेतली आणि पिशवी फाडून आतले मटण तिथेच खात थांबला. आत्याचा मुलगा सायकल चालवून पूर्ण दमला होता, कारण त्याने संपूर्ण ताकदीने सायकल चालवली होती. आम्ही त्याच्यापासून बरेच दूर आलो. घराजवळ पोहोचल्यावर सायकल आणि माशांनी भरलेली पिशवी तशीच टाकून आम्ही धावत घरात शिरलो. आम्ही प्रचंड घाबरलो होतो. धावत आल्यामुळे आजी उठली आणि आम्हाला काय झालं म्हणून विचारू लागली. तसे आम्ही सगळा प्रसंग सांगितला. आजी आम्हाला चिडूनच म्हणाली, तुम्हाला एवढ्या रात्री खाडीजवळ कोणी जायला सांगितले? आणि गेलात तर ठीक, पण हे मटण वगैरे न्यायची काय गरज होती?
आम्ही दोघं अगदी रडकुंडीला आलो होतो. तसे ती आम्हाला पाहून शांत होत समजावून सांगू लागली, तुम्ही तळाजवळ गेल्यावर मटण बाजूला काढून ठेवले होते ना, त्याच्याच वासावर गिऱ्हा आला होता. गिऱ्हा खाऱ्या पाण्याच्या जवळ राहतो असं म्हणतात. तो माणसाला सहजासहजी मारू शकत नाही, पण आपण त्याच्यासमोर एका स्थितीत उभे राहिलो तर तो आपल्या आकाराचा खड्डा खणून आपल्याला त्यात पुरतो. आपण जर जागा बदलत राहिलो तर तो पुन्हा दुसरा खड्डा खणायला सुरुवात करतो आणि त्याचा प्रयत्न फसतो. आजीचे बोलणे ऐकल्यावर आम्ही निशब्द झालो होतो. काहीही न बोलता आम्ही अंथरुणात जाऊन पडलो. पण घडलेला प्रसंग इतका भयानक होता की नजरेसमोरून जातच नव्हता. साधारण तासाभरानंतर मला बाहेर कसला तरी विचित्र आवाज येऊ लागला, एखाद्या प्राण्याच्या गुरगुरण्याचा. तसे मी खिडकी हलकीशी उघडून बाहेर काय दिसतंय हे पाहण्याचा प्रयत्न करू लागलो. बाहेरचे दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या डोळ्यांवर माझा विश्वासच बसत नव्हता, कारण आमचा माग काढत गिऱ्हा आमच्या घरापर्यंत आला होता. पण सायकलवरच्या माशांची पिशवीमुळे तिथेच थांबून ते खात होता. मी दबक्या पावलाने मागे फिरून अंथरुणात जाऊन झोपलो. ती रात्र कशी काढली माझे मलाच माहिती. सकाळी आजीच्या बोलण्याने जाग आली. तसे मी उठून बाहेर जाऊन पाहिले. तिथे फक्त सायकल आणि फाटलेल्या पिशवीचे तुकडे होते. आज त्या जीवघेण्या प्रसंगाला कित्येक वर्षे उलटली असली तरी तो प्रसंग अजूनही माझ्या स्मरणात कायम आहे, जसा की कालच घडलाय. देवाची कृपा म्हणून आम्ही या सगळ्यातून सुखरूपपणे बाहेर पडू शकलो. ही bhaykatha तुम्हाला कशी वाटली comment करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.